राम राम, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi Ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता सण येत आहे रक्षाबंधनचा. रक्षाबंधन हा सण आहे भावा बहिणीतील अटूट प्रेमाचा, विश्वासाचा आणि त्यांच्या जीवनभर असलेल्या नात्याचा. तर हा सण सर्वांसाठीच खूप खास आहे आणि भाऊ म्हटलं की बहिणीच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो. तर आपल्या या भाऊरायासाठी खास तर काही केलंच पाहिजे ना. तशीच आज आपण मस्त सुंदर साधी सोपी अगदी एका तासात तयार होणेवाली ही महाराष्ट्रीयन पद्धतीची रक्षाबंधन थाळी बघणार आहोत. तर इथे मी बनवला आहे मस्त आलू भात, आलू वाटाण्याची भाजी, कढी, भेंडीची भाजी, आलू भजे, चपाती, पापड आणि मिठाई. पण हे सर्व बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण ही थाळी कशी तयार केली ते बघूया. तर सर्वात पहिले मी इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे जे आपल्याला भाजीसाठी आणि आलू भातासाठी लागणार आहे. त्याची आधी मी कटिंग करून घेणार आहे. छोट्या आकाराचे आलू कापलेले आहेत आणि आलू भातसाठी मी थोडेसे मोठे आलू कापलेले आहेत. आणि आता आपण भातासाठी अद्रक आणि मिरची जिरेचा वाटण करून घेऊया. आणि हे कांदे आणि टोमॅटो याचं वाटण आपण भाजीसाठी करायचं आहे. आता आलू भातात आपण काय काय टाकणार आहोत तर फुलगोबी, आलू, टोमॅटो आणि वाटाणे. तर आता आपण आलू भात फोडणी देऊया. इथे मी टाकला आहे कुकरमध्ये 2 पळी तेल, त्यामध्ये मस्त जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि मिरची आणि अद्रकचा पेस्ट घालून मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये टाकलेले आलू आणि फुलगोबी, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यामध्ये टाकलेलं आहे मग वाटाणे. वाटाणे टाकल्यावर व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यात आता आपण घालणार आहोत स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ. हा आलू भात बनवायला अतिशय सोपा आणि खूपच चविष्ट लागतो. आता आपण व्यवस्थित तांदूळ मिक्स केल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत मसाले. त्यात टाकलेले आहे हळद, गोडा मसाला, तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, मीठ आणि धने जिरे पावडर, आणि तुम्ही आमचूरही घालू शकता. आणि वरून टाकलेले आहे टोमॅटो. आता हे व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात पाणी घालताना कधीही थंड घालायचं नाही, थोडंसं कोमं केलेलं पाणी घालायचं. आणि आता आपला आलू भात तिकडे तयार होते तोपर्यंत आता आपण इथे भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी कढईत टाकलेलं आहे तेल, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. आता अद्रक लसूणची जी पेस्ट बनवली होती ती टाकलेली आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि थोडासा टाकलेला आहे कढीपत्ता. आता आपण घालून घेऊया जे आपण कांदे आणि टोमॅटो याची पेस्ट बनवली होती ते. मी यात वेगळा कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे. कांदा आणि टोमॅटो तोही कच्चाच टाकलेला आहे. आता आपण त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनिट झाकण लावून त्याला आपण तेल सुटेपर्यंत शिजू देऊया. बघा किती छान कलर आलेला आहे आणि ते जवळपास शिजतच आलेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत वाटाणे आणि आलू. ते घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भाजी बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे, पण चवीला तितकीच भन्नाट लागते बरं का. ते टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपण त्याला तसंच वाफ येऊ दिली आणि त्यात टाकणार आहोत आता आपण मसाले. लाल तिखट, हळद, गोडा मसाला, थोडंसं आमचूर पावडर आणि धनेजिरे पावडर जर तुमच्याकडे असले तर टाका. आणि थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आणि वरून टाकले आहे यामध्ये हे पाणी. आता तिकडे भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण एक सुकी भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी भेंडी कट करून घेतलेली होती स्वच्छ धुवून आणि पुसून. आता त्यासाठी मी इथे टाकलेलं आहे पॅनमध्ये तेल, जिरं मोहरी, थोडासा मिरचीचा पेस्ट, कढीपत्ता आणि भेंडी आणि फक्त मीठ आणि हे सर्व टाकून व्यवस्थित भाजी शिजू द्यायची. ही भेंडी खायला खूप छान लागते बरं का, आणि आपल्या थाळीची लज्जत तर नक्की वाढवणारी आहे. बघा आता झाकून ठेवून त्याला 2 ते 3 मिनिट शिजू द्यायची. तिकडे भेंडीची भाजी तयार होत आहे तोपर्यंत आपण इकडे जी कढी किंवा ताक बनवणार आहोत त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलेलं होतं दही, थोडंसं बेसन, मीठ आणि थोडीशी साखर टाकून त्याला व्यवस्थित घोटून घेतलेलं होतं. आता ही भाजीचा कलर बघा, आपण काहीही वाटण टाकलेलं नाही तरी पण अतिशय सुंदर आणि मस्त दिसत आहे, एकदम चविष्ट. त्यामध्ये थोडीशी घातलेली आहे कसुरी मेथी. तिकडे भाजी शिजलेली आहे. आता आपली भेंडीची भाजी झाली आहे इकडे तयार. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण कढी फोडणीला घालायची आहे. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तेल थोडंसं टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे, एक मिरचा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. ते सर्व झालं की त्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं घोटून ते टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी.
खरं सांगायचं ते ह्याला कढी म्हणता येणार नाही, कारण की मी यात बेसनच टाकायला विसरलेले होते. पण तरीही ती एकदम न फुटता एकदम मस्त स्वादिष्ट असं ताक तयार झालेलं. आणि इकडे आता आपण बनवणार आहोत आलू भजे. आलू भजेसाठी मी आलू आधीच कापून पाण्यात ठेवलेले होते. त्यामध्ये आता मी टाकलेलं होतं बेसन, तिखट, मीठ, हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता तेल झालं आहे मस्त गरम आणि गरमागरम तेलामध्ये आता आपण आपले भजे तळून घेणार आहोत. आलू भजे क्रिस्पी होण्यासाठी मी यात कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे टाकलेला नाही आहे. फक्त मी यात जे गरम आपण तेल केलेलं आहे तेच तेल थोडंसं टाकलेलं आहे गरम गरम. त्यामुळे आपले आलू भजे मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात बरं, मस्त लागतात. बघा किती छान झालेले आहे. याला मस्त तळून घ्यायचं. किती सुरेख रंग आलेला आहे याला. आता आपली पूर्ण थाळी झाली आहे तयार. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.